हमने.
बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण आलाय. लाडक्या बहिणीसाठी आता पुन्हा एकदा निधी वळवण्यात आलाय. लाडक्या बहिणीसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे. यासंबंधीचा शासन निर्णय जाहीर झालाय. आता पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटींचा निधी वळवण्यात आलाय. त्यामुळे या निर्णयाचा फटका आदिवासी विकास विभागाच्या योजनेवर होणार आहे. याआधी लाडक्या बहिणी योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आलेला. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी कुठलाही निधी वळवला नसल्याचं महसूल मंत्री बावनकुळेंनी म्हटलं. तर सरकारचं लक्ष राज्य चालवण्यापेक्षा योजनेकडे जास्त आहे असं रोहित पवार म्हणतात.
दुर्गम भागामध्ये हे सर्व लोक राहत असल्यामुळे त्यांच्यावर रस्ते जात नाहीत, आरोग्यसेवा जात नाही. यासाठी आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेऊन एक वेगळा निधी लोकसंख्येप्रमाणे आरक्षित करून तो निधी आदिवासी समाजासाठी वापरण्यात यावा असा त्या काळामध्ये तीस वर्षापूर्वी आदेश आणि निर्णय त्या ठिकाणी घेतला होता. कृपा करून हा निधी वळवावळवी करू नका, उत्पन्न कसं वाढवता येईल यासाठी तुम्ही तिथं प्रयत्न करा.
लाडक्या बहिणींचे जे अ, योजनेचं बजेट हेड वेगळं आहे, आदिवासी समाजाच्या योजनाचं बजेट हेड वेगळं आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. इकडनं तिकडं तिकडनं तिकडं करता येत नाही. काहीतरी बातम्या देऊन अ, समाजामध्ये सरकारचं नाव बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे.
लोकांना खोटे आरोप करण्याची आता सवय झालेली आहे. Ladki Bahin Yojana पूर्ण पाच वर्ष आमच्या महायुती सरकार चालवणार आहे आणि वेळ प्रसंगी येणाऱ्या काळामध्ये त्याची मात्रा म्हणजे आता आपण पंधराशे देतोय ते वाढवण्याचा पण प्रस्ताव नक्कीच आमच्या सरकार मान्यता देणार आहे.